नमस्कार शेतकरी मित्रांनो, निरंतर पाऊस चालू असल्या कारणाने आपल्या पिकामध्ये करपा असेल, भुरी असेल, डावणी असेल यावरती चांगल्या पद्धतीने रिझल्ट देण्यासाठी आज आपण जाणून घेऊया ब्ल्यू कॉपर. ब्ल्यू कॉपर हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने रिझल्ट देते व सर्व प्रकारच्या बुरशींवरती याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व मित्रांनो, यामध्ये आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास पर्सेंट डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळते. व मित्रांनो, हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे व हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते, लवकर आणि उशिरा येणारा करपा असेल, केवडा रोग असेल, पानावरील टिपके असतील, क्लेकर असेल, फळकूज असेल, ओलीस होणारे कोमेजून यावरती चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते, टमॅटो असेल, वांगे असेल, जवळपास मित्रांनो हे सर्वच पिकांवरती चांगल्या पद्धतीत रिझल्ट देताना आपल्याला दिसून येते व याचा उपयोग पण सर्वच पिकांवरती केला जातो. मित्रांनो, याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ग्रॅम घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला पाचशे ग्रॅमची साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत बघायला मिळते. मित्रांनो, हे झाडाची गुणवत्ता वाढवण्याचे काम करते व पावसामध्ये याचे चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट बघायला मिळतात. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.